नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आता आज श्रापासून जर श्रावण सुरू होतोय. काल आपण दिव्या दिव्याच्या अवसेची कहाणी पाहिली. आज आपण सोमवारची खुलभर दुधाची कहाणी पाहणार आहोत. या कहाण्यांमधून शिकायला मिळतं की जे आपल्याकडं थोडंसं आहे, जे आपल्याकडं आहे त्यातलं आपण थोडं तरी देण्याचा प्रयत्न करूया. अप्पलपोटेपणा किंवा मलाच सर्व पाहिजे ही भावना यातून मुलांना कमी कशी करावी हे रुजवण्याचं कार्य ह्या कहाण्या करतात. आणि त्यासाठी आपण ह्या कहाण्या वाचन पुन्हा आपलं सुरू आहे. दुसऱ्या माझ्या फोनवरच्या चॅनलवर साडेचारशे व्हिडिओमध्ये कहाण्या झालेल्या आहेत, पण ह्या नवीन चॅनलवर आपल्या कहाण्या ह्या पहिल्यांदा होत आहेत. तेव्हा नक्की तुम्ही सगळेजण कहाण्या ऐका आणि आपल्या मुलांना या कहाण्यांमधून उद्बोधन करा, असं मी आपण सर्वांना सांगते आहे. कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता, तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आपल्या महा महादेवाचा गाभारा दुधाने भरावा, परंतु ते घडतं कसं असं त्याला वाटायचं की आपला गाभारा दुधाने भरला पाहिजे, परंतु ते घडतं कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली, राजानं दवंडी फिरवली की पिटली. सोमवारी महादेवाच्या मन देवळी पूजेला यावं सर्वांना, की आपल्या घरातलं सर्व दूध घेऊन सर्वांनी महादेवाच्या पूजेला यावं असं दवंडी पिटवली जाते. घरोघरी माणसं घाबरून गेली, कुणाला काहीच सुचेना. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, सगळं दूध देवळात नेलं, गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी होती, तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आ आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडंसं गंधफूल, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध देवा देवाला ठेवलं, देवाची प्रार्थना केली, जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं आहे, पण तुझा गाभारा काही भरला नाही, माझ्या खुलभर दुधानं भरणार नाहीये, पण मी आम आपली भक्तिभावाने अर्पण करते आहे, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली. इकडे चमत्कार झाला, म्हातारी परतल्यावर गाभारा भरला.
ते हे गुरुवाने पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केला प पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागे लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं सांग कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनंच काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हातपाय माथी आले. हे देवाला आवडत नाही, म्हणून भरत नाही तुझा गाभारा. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं, घरोघरी आनंदी आनंद करावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होतील. नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवू ठेवलं. उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतो तो गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इला इनाम दिलं. म्हातारीला इनाम दिलं आजीनं त्या, आणि लेकी सुनांना घेऊन ती सुखानं नांदू लागली. तसे तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण, सुफळ संपूर्ण. आपणाला आमच्या श्री स्वामी सशुल्क जपसाधनेस जोडायचं असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. आपले श्रावण उपासना पाच आहेत, त्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. श्रीराम समर्थ.